नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्रीराम शिक्षण संस्थेमधील Shriram Institute of Engineering and Technology या कॉलेजची जाहिरात आहे. डिग्री आणि डिप्लोमा कॉलेजेस आहेत. याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातली ही जाहिरात आहे. AICTEC याच्यामध्ये त्यांची मान्यता आहे दिल्लीची AICTEची आणि Doctor Babasaheb Ambedkar Technology University Lonere यांच्या अंडर आहे. त्याला बाटू म्हणतो आपण. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहेत, ईमेल ID दिलेला आहे. त्याच्यानंतर ही पोस्ट आहे बघा. फर्स्ट आहे ती Principal सरांची आहे इंजिनिअरिंगच्या, PhD first class. त्याच्यानंतर BE B.Tech, ME M.Tech relevant batch, तर अशा पद्धतीचे आहे. At least two successful PhD guided हे पण दिलेलं आहे. त्याच्यामध्ये एकच पोस्ट आहे. त्याच्यानंतर 2 नंबरची पोस्ट बघा, Assistant Professor Mechanical engineering 3 जागा, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग 12 जागा, सिव्हिलसाठी 2 जागा आहेत. ME M.Tech, ME M.Tech oblique दिलेला आहे फर्स्ट क्लास. पुढचं आहे Lecturer कॉम्प्युटर टेक्नॉलॉजीमधला आहे, BE B.Tech, BE B.Tech, BE B.Tech आणि BE B.Tech. Computer, civil, electrical आणि ENTC असे 4 ब्रँचेस आहेत. प्रत्येकी 2-2 जागा आहेत. एक फक्त ENTCची, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची एक जागा आहे, ENTCची परत 2 जागा आहेत. मॅथमॅटिक्स आणि केमिस्ट्री ते दोन्ही पण आहेत बघा. मॅथमॅटिक्समध्ये MSc B.Ed first class एक जागा, MSc B.Ed first class एक जागा केमिस्ट्रीची. त्याच्यानंतर मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे Instructorचं, तर IT असेल तर चालतं, MCVC पण चालते, एक जागा आहे. परत BCA MCAची 2 जागा आहेत कॉम्प्युटर इंजिनिअरिंगला लॅब असिस्टंटसाठी, ठीक आहे. आणि लायब्ररियनची MLibसाठी एक जागा आहे. तर मित्रांनो, ही जाहिरात बघा, 15 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला सर्व पाठवायचं आहे ईमेलवरती आणि त्याच्यानंतर तुमचं इंटरव्ह्यू वगैरे होतील. तर मित्रांनो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. महत्त्वाचं, आपले सबस्क्रायबर अजून खूप वाढवायचे आहेत. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणतीही नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येऊन जाईल. ठीक आहे, तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.